nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण राजकोट किल्ल्यावरील छत्रपती श्री शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी संबंधित ठेकेदारासह दोषींविरुद्ध कारवाई करण्यात यावी अशी मागणी अखिल भारतीय मराठा महासंघ क्रीडा विभाग तसेच शिवप्रेमी जनतेच्या वतीने आज अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी महामहिम राज्यपाल यांना उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत एका निवेदनाद्वारे करण्यात आले. निवेदनामध्ये नमूद केले आहे की मालवण येथे नुकताच आठ महिन्यांपूर्वी उभारण्यात आलेला शिवछत्रपतींचा पुतळा कोसळला. यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान झाला असून शिवप्रेमींच्या भावनांना ठेच पोहोचली आहे. पुतळा कोसळण्यामागे काहीही कारणे सांगितली जात असली तरी पुतळा उभारणीच्या कामात हलगर्जीपणा आणि भ्रष्टाचार झाला असल्यामुळेच पुतळा कोसळला आहे. थोर महापुरुषांचा पुतळा उभारणीमध्ये जर भ्रष्टाचार होत असेल तर ही गंभीर स्वरूपाची बाब असून चिंतनाचा विषय आहे. ज्यांनी देशहितासाठी कार्य केले आणि समाजासाठी प्रेरणास्थान असल्याने त्यांच्या प्रती सर्वांना आस्था आहे. त्यामुळे त्यांचा कुठे अवमान किंवा विटंबना झाल्यास जनभावना दुखावल्या जातात. त्यामुळे उपरोक्त घटनेचा जाहीर निषेध करण्यात येत आहे. तसेच भविष्यात अशा प्रकारच्या घटना घडणार नाहीत याची दक्षता घ्यावी आणि वरील घटनेसंदर्भात दोषींवर कठोर कार्यवाही करावी अशी मागणीही निवेदनात केली आहे.
सिंधुदुर्ग किल्ल्यावर नौसेना दलाच्या वतीनं तसेच केंद्र व राज्यातलं भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या सर्व मंत्री व अधिकारी, प्रधानमंत्री यांच्या वतीनं त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण काही महिन्यांपूर्वीच करण्यात आलं होतं आणि हा पुतळा अवघ्या पाच सहा महिन्यानंतरच पूर्णतः ढासळला. या पुतळ्याचं पूर्णतः निकृष्ट दर्जाचं काम त्या ठिकाणी ठेकेदाराच्या वतीनं करण्यात आलं होतं. भरमसाठ खर्च त्या ठिकाणी करण्यात आला आणि एवढा अवाढव्य खर्च केल्यानंतरसुद्धा हा या पुतळ्याचं काम बांधकाम हे पूर्णतः निकृष्ट दर्जाचं केलेलं होतं. त्यामुळं तो पुतळा त्या ठिकाणी पूर्णतः ढासळला होता आणि या पुतळा ढासळण्यानं संपूर्ण शिवप्रेमी बांधवांच्या आमच्या भावना या ठिकाणी दुखावलेल्या आहे. शासनानं जागा होऊन माननीय राज्यपाल महोदयाला आम्ही उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत एक निवेदन पाठवलेलं आहे. शासनानं तात्काळ याची दखल घेतली पाहिजे आणि जे मंत्री असतील, जे अधिकारी असतील आणि जो ठेकेदार असेल, ज्यांनी या निकृष्ट दर्जाच्या कामाला बढावा दिलेला आहे आणि ज्यांनी हे निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे त्यांच्यात कठोरात कठोर कारवाई करून त्या ठिकाणी नवा पुतळा लवकरात लवकर बसवण्यात यावा या मागणीचं आम्ही निवेदन या ठिकाणी उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत राज्यपालांना पाठवलेलं आहे.
राजकोट येथे छत्रपती शिवरायांचा मोठा पूर्णाकृतीचा पुतळा बसवलेला आहे. त्या पूर्णाकृतीला आणि भ्रष्टाचार कसा असतो हा पहिल्यांदा पाहिला मी. भ्रष्टाचार असतो पण अशा प्रकारचा भ्रष्टाचार मी कधीच पाहिला नाही. आता मराठी लोक सगळे शांत आहेत.
समुद्र जसा शांत असतो तसं मराठीसुद्धा शांत आहेत, कारण सर्व शांतताप्रिय मराठा समाज आहेत. महाराष्ट्रातील समाज सर्व धर्म समभाव असतो म्हणून ते शांत आहेत. पण याचा अर्थ असा होत नाही, शांत असल्यानंतर त्याचा अशांतता केव्हा फैलेल याचा भरोसा नाही. म्हणून त्या पुतळ्यावर ज्या ज्या अधिकाऱ्यांनी जे काम केलं त्या अधिकाऱ्यांना आता ताबडतोब निलंबित करून या पुढच्या कारवाईला सुरुवात करावी, चांगल्या प्रकारचे पुतळा बसवावा, एवढीच नम्र विनंती या ठिकाणी केलेली आहे आणि निवेदन आम्ही सुद्धा दिलेलं आहे. या कार्याचा सर्व निषेध आम्ही या ठिकाणी नोंदवतो.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.